नमस्कार. आज आपण जरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काही महत्त्वाच्या सत्याग्रहांवर बोलूया.
हो, नक्कीच.
आपल्याकडच्या स्रोतांमधनं अस्पृश्य समाजाला त्यांचे मूलभूत हक्क मिळावेत म्हणून त्यांनी जे लढे उभारले त्यातील काही ठळक टप्पे आपण पाहणार आहोत.
अगदी. आणि त्यामागची त्यांची विचारसरणी, त्यांची पद्धत समजून घेणं महत्वाचं आहे.
तर सुरुवात करूया महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहापासून. ही घटना आहे मार्च एकोणीसशे सत्तावीसची.
हो, एकोणीस आणि वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस. बाबासाहेबांनी तिथे परिषद घेतली आणि अ, सार्वजनिक पाणवठ्यावर सगळ्यांचा समान हक्क आहे हे ठणकावून सांगितलं.
पण हा फक्त पाणी पिण्याचा मुद्दा नव्हता, नाही का? त्याहून खूप मोठा होता.
अगदी, प्रतिकात्मक होता तो. पण त्यानंतर जे झालं ते खरं तर, काय म्हणतात त्याला, त्यावेळची सामाजिक मानसिकता किती भीषण होती हे दाखवतं.
काय झालं होतं नक्की?
काही सनातनी लोकांनी अ, म्हणजे ते तळं बाटलं म्हणून चक्क पाण्याच्या मलमूत्राने आणि मंत्र वगैरे म्हणून ते शुद्ध करण्याचा प्रयत्न केला.
अरे बाप रे!
हो, म्हणजे अस्पृश्य मानलेल्या लोकांबद्दल किती खोलवरचा तिरस्कार होता समाजात हे यातून स्पष्ट होतं.
आणि मग लगेच हक्क मिळाला नाही त्यांना तिथे पाणी वापरायचा?
नाही नाही, त्याला वेळ लागला, जवळजवळ दहा वर्ष गेली. म्हणजे सतरा मार्च एकोणीसशे सदोतीसला मुंबई उच्च न्यायालयाने निकाल दिला.
दहा वर्ष.
हो, तेव्हा कुठे कायदेशीर अधिकार मिळाला की हो, अस्पृश्य समजले जाणारे लोकही त्या तळ्याचं पाणी वापरू शकतात. म्हणजे बघा, सत्याग्रह झाला पण कायदेशीर लढाईसुद्धा किती लांब चालली.
हम्म, म्हणजे सामाजिक बदल आणि कायदेशीर मान्यता यात अंतर असतं हे तेव्हापासूनच दिसतंय.
बरोबर.
मग महाडनंतर हा समानतेचा लढा मंदिरांपर्यंत पोचला. नाशिकचा काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह हा तर खूपच गाजला.
हो, तो आणखी एक महत्वाचा टप्पा. तीन मार्च एकोणीसशे तीसला सुरू झाला आणि तो चालला तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीसपर्यंत.
म्हणजे जवळजवळ साडेपाच वर्ष.
हो ना, हा काळच सांगतो की तो संघर्ष किती चिकाटीचा होता, किती प्रदीर्घ होता.
आणि विरोध किती टोकाचा असेल याची कल्पना येते.
अगदी. मंदिरात प्रवेश म्हणजे फक्त धार्मिक गोष्ट नव्हती, ती सामाजिक समानतेची लढाई होती आणि त्यासाठी एवढा काळ लढावा लागला.
आणि फक्त नाशिकमध्येच नाही, याच काळात इतर ठिकाणीही असे प्रयत्न सुरू होते, बरोबर? पुण्यात पर्वती मंदिराचा सत्याग्रह झाला होता.
हो, बरोबर. पुण्यात तेरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणतीस ते वीस जानेवारी एकोणीसशे तीस म्हणजे साधारण तीन साडेतीन महिने पर्वती मंदिरासाठी सत्याग्रह झाला.
आणि अमरावतीचं पण उदाहरण आहे.
हो, अमरावतीमध्ये अंबादेवी मंदिरात प्रवेश मिळावा म्हणून पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस पासून प्रयत्न सुरू झाले होते आणि त्याला दादासाहेब पाटील, डॉक्टर पंजाबराव देशमुख अशा मोठ्या नेत्यांचा पाठिंबाही होता.
पण तो यशस्वी झाला नाही असं दिसतंय.
हो, आपल्याकडच्या नोंदीनुसार तरी तो प्रयत्न त्यावेळी यशस्वी झाला नाही. म्हणजे बघा, प्रत्येक ठिकाणी परिस्थिती वेगळी होती, परिणाम वेगळे होते.
हम्म.
म्हणजे हा लढा एकाच वेळी अनेक ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपात सुरू होता. मुखेड आणि मोहाडीबद्दल काय माहिती आहे?
मुखेडची घटना तर म्हणजे खूपच गंभीर आहे. तेवीस सप्टेंबर एकोणीसशे एकतीसची गोष्ट. तिथे सत्याग्रहींवर अमानुष हल्ला झाला.
हल्ला कशा प्रकारचा?
त्यांना बाभळीच्या काट्यांनी म्हणजे पांजऱ्यांनी मारहाण करण्यात आली.
अरे देवा.
आणि यात एक विशेष नोंद अशी आहे की याच सुमारास गांधीजी लंडनमध्ये गोलमेज परिषदेत होते आणि म्हणे अस्पृश्यांचे खरे प्रतिनिधी आपणच आहोत.
अच्छा, म्हणजे एकाच वेळी हे सगळं सुरू होतं.
हो. नंतर मोहाडी म्हणजे धुळे जिल्ह्यात, तिथेही बारा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणचाळीसला सत्याग्रह झाला.
या सगळ्या घटनांकडे पाहिलं की खरंच जाणवतं की हा लढा किती कठीण आणि किती पातळ्यांवर लढला गेला.
निश्चितच. या सगळ्या सत्याग्रहांमधून बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यतेच्या अन्यायाविरुद्ध किती सातत्यानं, किती प्रखरपणे आवाज उठवला हे दिसतं.
फक्त आवाज नाही, त्यांनी कृती केली.
हो, त्यांनी फक्त कायदेशीर मार्ग नाही वापरले, तर लोकांना जागं केलं, त्यांना संघटित केलं, सामाजिक समानतेच्या लढ्याला एक अ, एक ठोस दिशा दिली. हे फक्त हक्कांसाठीचं आंदोलन नव्हतं.
कशासाठी होतं मग?
ते आत्मसन्मानासाठी होतं, मानवी प्रतिष्ठेसाठी होतं.
खरंय. आणि जाता जाता एक विचारच येतो मनात की चवदार तळ्यावर ठीक आहे, दहा वर्षांनी का होईना पण कोर्टाने हक्क दिला.
हो.
पण त्यानंतरही मुखेडसारख्या ठिकाणी सत्याग्रहींना इतकी मारहाण सोसावी लागली. म्हणजे कायदा हक्क देतो, पण समाज तो स्वीकारायला किती वेळ लावतो किंवा स्वीकारतच नाही कधीकधी.
अगदी. हे अंतर आजही आपल्याला विचार करायला भाग पाडतं, नाही का?
बरोबर.